सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल सकाळी एक व्हिडिओ खूप महत्त्वाचा तुमच्यापर्यंत मी पोस्ट केलेला होता की जे की सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा बाकीच्या टेलिग्राम चॅनल असेल किंवा कोणतंही असेल, तर त्या चॅनलच्या माध्यमातून विविध इन्फॉर्मेशन नवीन पोलीस भरतीबद्दल दिली जात आहे की ज्याच्यामध्ये 5 ऑक्टोबरला पोलीस भरती पडणार वगैरे वगैरे सगळी इन्फॉर्मेशन आणि त्याच्यावरती माझं मत वैयक्तिक सांगितलं होतं, जसं की पाठीमागचा एक्सपिरियन्स असेल. सो अशा पद्धतीनं पोलीस भरतीबद्दल अनेक प्रश्न परत विद्यार्थ्यांचे मेसेज आले की सर नवीन पोलीस भरती मग किती जागेंची पडणार आहे? कोण म्हणते 7,500चं पडणार, फडणवीस म्हणतात 9,000ची पडणार. तोपर्यंत विधानसभेच्या अगोदर एक बैठक झाली होती सत्ताधारी पक्षाची, त्या बैठकीमध्ये जवळजवळ 12,500 आणि त्यानंतर अजून एक आकडा पुढे आलेला होता तो म्हणजे 15,000पर्यंत. म्हणजे अशा पद्धतीने विविध पदांची भरती ही किती आकड्यांची पडणार असं विद्यार्थ्यांनी मला विचारलं होतं आणि त्याच्यावरती थोडं विश्लेषण करा म्हणून विद्यार्थ्यांनी सांगितलं होतं. तर आजचा व्हिडिओ हा त्याच्यावरतीच असणार आहे की नवीन पोलीस भरती किती पदांची पडणार आहे किंवा हे परफेक्ट कोणी सांगू शकतं का? भले मापजण सांगतात मार्केटमध्ये आता 7,500, कोण म्हणते 9,000, कोण म्हणते 12,500, कोण म्हणते 12,000, कोण म्हणते 14,000, कोण म्हणते 15,000. सो अशा पद्धतीनं जे विद्यार्थ्यांमध्ये जे काही प्रश्न तयार झालेले आहेत त्या प्रश्नांवरती मी डायरेक्टली आज रोखठोक बोलणार आहे, लक्षात ठेवायचं. सो व्हिडिओ शेवटून बघायला विसरू नका. त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, कारण की पोलीस भरतीचा इतिहास किंवा पोलीस भरतीचे GR असतील, पोलीस भरतीच्या सुधारणा असतील किंवा पोलीस भरतीचं अपकमिंग कशा पद्धतीनं शेड्यूल असावं किंवा कशा पद्धतीने फिजिकल आणि कशा पद्धतीने लेखी, ज्याला माहीत आहे तोच फक्त गायडन्स करू शकतो, नसेल तर मग अशाच गोष्टी आहेत लक्षात ठेवायच्या. त्यामुळं विनंती करतोय पोलीस भरतीच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसाच्या जॉईनिंगपर्यंत, अगदी ट्रेनिंगपर्यंत आंतरवर्ग बाह्यवर्ग म्हणजे काय, तिथं कशा पद्धतीने प्रशिक्षण असतं आणि बाहेर पडल्यानंतर ड्युटी कशा पद्धतीने असते किंवा आत डिपार्टमेंटमध्ये गेल्यानंतर ड्युट्या कशा पद्धतीने असतात किंवा त्याच्यामध्ये वेगवेगळ्या टीम आहेत किंवा वेगवेगळे फोर्सेस आहेत ते कसे जॉईन करायचे, ते किती वर्षाचे असतात, किती किती महिन्याचे ट्रेनिंग पिरियड असतात, ते केल्यानंतर काही सुविधा मिळतात वगैरे वगैरे. सो असे महत्त्वाचे प्रश्न तुमच्यापर्यंत आपला चॅनल यापुढेही करणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. जर बघायला गेलं तर 2021 पासून मी तुम्हाला सांगतोय की 2021च्या पोलीस भरती ज्यावेळी सुरू झाली किंवा मध्यंतरीत पोलीस भरतीच्या लोकमतने एक बातमी दिलेली होती आणि त्या लोकमतच्या बातमीमध्ये मी सुद्धा त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे. आज जवळजवळ 2.5-3 वर्ष होत आले त्या गोष्टीला. तिथं त्यांनी 90,000 पोलीस भरतीची गरज आहे म्हणून त्यांनी सांगितलं होतं, शिपाई कॉन्स्टेबल पकडून बाकी सगळे मिळून. त्यामध्ये कमीत कमी 70,000 जर कॉन्स्टेबलचा आकडा पकडला तर सुद्धा तो मोठा आकडा होता, लक्षात ठेवायचं. त्यानंतर खूप महत्त्वाचं म्हणजे 21, 22, 23, 24 पूर्ण होत आलं, लक्षात ठेवा डिसेंबरला 24 पूर्ण होऊन जाईल. तर आणि परत 3-4 वर्ष वाढले, पण या 3-4 वर्षामध्ये जवळजवळ 35-36 हजार पोलीस भरती पूर्ण केली गेली, पण वय वर्ष वाढल्यामुळं परत लोकसंख्या वाढ झालेलीच आहे, गुन्हेगारांमध्ये वाढ झालेलीच आहे. सगळ्या गोष्टी या तुमच्या समोर आहेत, मी काय सांगायची गरज नाही, कारण तुमच्यामध्ये सुद्धा, तुमच्याकडे सुद्धा सोशल मीडिया आहे, तुम्ही सुद्धा अलर्ट आहात, लक्षात ठेवायचं. त्यामुळं प्रत्येक गोष्ट समजून सांगायची गरज नाही, लक्षात ठेवायचं. हे 3-4 वर्ष वाढले, त्याच पद्धतीने लोकसंख्या वाढली, गुन्हेगारी वाढली, त्यामुळं नवीन रिक्त पदं निर्माण करणं गरजेचं असताना सुद्धा जुन्या ज्या काही रिक्त जागा होत्या त्याच्यावरतीच ती पोलीस भरती होत आहे याची नोंद घ्यायची आहे. मग 2022-23ची पोलीस भरती पकडून किती टक्के एकंदरीत ओव्हरऑल पोलीस भरती पूर्ण झाली ज्या रिक्त जागांपैकी असेल, तो जर रेशो बघायला गेला तर जवळजवळ 64-65% पोलीस भरती ही आता पूर्ण झालेली आहे. मग उर्वरित 25% जे की आपण 100% सांगतो रिक्त जागांपैकी नवीन जागांची गरज आहे महाराष्ट्राला, नवीन जागा ज्या आहेत त्या तयार करण्याची गरज आहे महाराष्ट्राला. तुम्ही जर बघायला गेलं तर एक एक कॉन्स्टेबल, दोन दोन कॉन्स्टेबल, तीन तीन कॉन्स्टेबलचं जे काय काम आहे ते करत असलेला दिसून येतो. त्यामुळं त्यांच्याकडं आरोग्य नाही आहे, पुरेशी झोप नाही आहे, मानसिक संतुलन बिघडतंय, लक्षात ठेवा. कौटुंबिक कलह त्यांच्यामध्ये सुद्धा तयार होतात, लक्षात ठेवायचं. आणि आपल्या फॅमिलीला सुद्धा ते वेळ देऊ शकत नाहीत. अशा पद्धतीनं एकंदरीत मानसिक परिस्थिती, आर्थिक परिस्थिती असेल त्यांची, आरोग्याची परिस्थिती असेल, त्याचे प्रश्न हे त्यांच्यामध्ये उद्भवलेले दिसून येतात, लक्षात ठेवायचं. जर बघायला गेलं महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये किंवा महाराष्ट्र पोलीसमध्ये तर लय लय तर 80 ते 85% पोलीस हे अनफिट आहेत, लक्षात ठेवा. आणि फिटमध्ये बघायला गेलं तर जे स्पोर्ट्स पर्सन आहेत त्याच्यामधले, लक्षात ठेवा. आणि ज्याला आरोग्याची लयच काळजी आहे, पण ह्याच्यावरती ते सर्वस्वी जबाबदार नाही, लक्षात ठेवा. कारण की बघायला गेलं 5 ते 10% पोलीसच फिट आहेत, बाकी सगळे अनफिट आहेत. ह्याला ते स्वतः जबाबदार नाही आहेत, लक्षात ठेवा. त्याला जबाबदार आहे ते म्हणजे सरकार आणि दुसरी गोष्ट डिपार्टमेंट, लक्षात ठेवायचं. कारण की एक एक पोलिसाला 8-10 तासाची ड्युटी गरज असताना 12 तास, 14 तास, 24-24 तास सुद्धा पोलीस जे काय आहे ते ड्युटी करत असलेला दिसून येतात, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं पोलिसांवरती ह्या मोठ्या जबाबदाऱ्या आहेत, त्यामुळे त्यांची जे पाठीमागची परिस्थिती ते अशा पद्धतीनं असलेली दिसून येतं. आता हे जर लोकमतचा विषय, तर नंतर मधल्या पिरियडमध्ये 60,000ची परत न्यूज आलेली होती, नंतर 40,000ची न्यूज आली होती. अशा पद्धतीने हे जे आकडे आहेत हे आकडे वेगवेगळ्या पद्धतीने असते. आणि होम डिपार्टमेंट जे आकडेवारी आहे, जी रिक्त जागे आहेत 100% ते कोणीही सांगत नाही, लक्षात ठेवायचं. कोणीही परफेक्ट सांगत नाही, लक्षात ठेवायचं. कारण की ह्या सगळ्या ज्या बातम्या आहेत विविध विविध डिपार्टमेंटल्या जर जे काही रिक्त जागेंची आकडेवारी जी आहे ती जर समाजामध्ये पोचली तर कदाचित आपल्याला फटका बसणार, समोर विधानसभा लक्षात ठेवायचं. त्यामुळं परफेक्ट आकडेवारी कोणी सांगू शकत नाही आहे. आता रिक्त असलेल्या जागेंपैकी तुम्ही बघितला मग सांगितल्या पद्धतीने 25% जागा ह्या रिक्त असणाऱ्या पदांपैकीच रिक्त आहेत. त्याच पद्धतीने नवीन गरज असताना कोणीही भरत नाही याची नोंद घ्यायची आहे. आता प्रश्न आहे की ज्यावेळी मुलांनी आपल्या पुण्यामध्ये आंदोलन केलेलं होतं, रास्ता रोको केलेलं होतं, त्यावेळी त्यांच्या फक्त त्यांना एक आनंद द्यायचा आणि थोडे वेळ फक्त पुढे ढकलायचा अशा पद्धतीनं त्यांचा एक व्ह्यू होता. कोणाचा? फडणवीसांचा. त्यांनी काय केलं होतं, त्याच्या तोंडावर एक बाईट दिलेली होती, ऑन रेकॉर्ड ऑन कॅमेरा त्यांनी सांगितलेलं होतं की 9000 पोलीस भरती आम्ही लगेचच पाडणार आहोत, त्यामुळे ह्या मुलांना आम्हाला इथं काय करता येत नाही, वय वाढवून देता येत नाही, कारण पोलीस भरती ऑलरेडी सुरू झालेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. तर फडणवीसांच्या तोंडातून 9000 जागांचा आकडा आलेला होता. त्याच पद्धतीनं लगेचच एक आठवडाभरातच एक 8 ते 10 दिवसानंतर एक महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटचे सिनियर अधिकारी होते, त्यांनी सांगितलं होतं की 7500 जागांची पोलीस भरती होणार ओव्हरऑल महाराष्ट्र. फडणवीसांनी पण सांगितलं होतं ओव्हरऑल महाराष्ट्र 9000 पोलीस भरती होणार, लक्षात ठेवायचं. तदनंतर विधानसभा तोंडावाले होते आणि सत्ताधारी पक्षाची मिटिंग झालेली होती, त्याच्यामध्ये जवळजवळ 12,500 प्लस जागेंची भरती आम्ही पाडणार आहोत असं घोषित केलेलं होतं, तुमच्या समोर आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतर अजून काही मीडियामधून प्रसिद्ध झालं की जवळजवळ 15,000 जागेंची पोलीस भरती आम्ही करणार आहोत असा विषय सगळीकडे झाला. त्यामुळं तुमच्या मनामध्ये जे संभ्रमावस्था झाले होते त्याचा इतिहास मी तुम्हाला पाठीमागे सांगितला. आता खूप महत्त्वाचा विषय आहे की ही जी पोलीस भरती आहे, मी आता बोलतोय आणि यानंतर तुम्हाला पोलीस भरती पडल्यानंतर सुद्धा हे व्हिडिओ पाहिजे असेल तर परत एकदा टाकतोय टेलिग्रामवरती, वाटलं तर युट्यूबवरती सुद्धा परत एकदा टाकेन. लक्षात ठेवायचं, हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे. जोपर्यंत ऑल ओव्हर जिल्ह्यांचा, सगळ्या जिल्ह्यांचे रिक्त जागेचा आढावा येत नाही तोपर्यंत पोलीस भरती किती आकडे पडणार आहेत कळत नाहीत. रिक्त जागेंचा अहवाल आल्यानंतर त्याच्यावरती समिती बसेल, नंतर गृह विभाग त्याच्यावरती विचार करेल आणि एकंदरीत जे काही गृह विभाग जरी गृह डिपार्टमेंट होम डिपार्टमेंटने जरी सांगितले आकडेवारी, समजा फॉर एक्झाम्पल 30,000 आहे, 40,000 आहेत, त्यातली किती भरायचं हे सगळं राजकारण्यांवरती डिपेंडिंग आहे, लक्षात ठेवायचं. यातल्या किती जागा भरायच्या ह्या राजकारण्यांवरती डिपेंडिंग आहेत, लक्षात ठेवायचं. आता हे राजकारणी ह्याचा कसा हेतू साधतात, ह्याचा कसा स्वार्थ साधतात हे तुम्हाला मी पुढे सांगतोय, आता लक्षात ठेवायचं. 30,000 जागा रिक्त आहेत तर त्यातल्या आम्ही 9,547 जागा पाडू, अशा पद्धतीनं जागा पडणार आहेत. कुणी सांगू शकत नाही 9,000 पडणार आहे, 20,000 पडणार आहे, 12,500 पडणार आहे, असा विषय नाही आहे. जागा पडताना ह्या ऑड नंबर वेगवेगळ्या नंबर पडत असतात, लक्षात ठेवायचं. म्हणजे वेगवेगळे नंबर पडत असतात की किती पण, आता तुम्ही बघितला 17,471 असं अशा जागा पडतील, लक्षात ठेवायचं. परफेक्ट आकडा कुणी सांगू शकत नाही, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? सो तुमच्या मनामध्ये जे प्रश्न होते की सर किती जागेंची भरती पडणार, हे तुम्हाला मगापासून जे सांगायला लागलोय मी की 9,000, 7,500, 12,500, 15,000 आणि याच्या पुढे सुद्धा जसं की दिवस वाढतील, जसे आचारसंहिता लागतील तोपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीनं हे आकडे आहेत ते चेंज होण्याची शक्यता जोरात आहे. पण सर्वस्व जबाबदार किंवा हे जागा पाडण्याचं जे काही काम आहे ते लक्षात ठेवायचं. होम डिपार्टमेंटचं जरी असलं तरी सुद्धा त्या होम डिपार्टमेंटच्या चेअरवर जो पर्सन बसला राजकारणी, त्याच्यामध्ये जे काही फडणवीस आहेत त्यांच्या हातामध्ये ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायचं. त्यामुळे पाडत असताना तो माणूस किती पाडणार हे कुणीही सांगू शकत नाही. येणाऱ्या काही दिवसांमध्ये कळून येईल. अजूनसुद्धा कोणत्याही पद्धतीनं रिक्त जागेचा अहवाल जे आहेत प्रत्येक जिल्ह्यावाईज यायला नाहीत आणि मागवला पण नाही, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसांमध्ये ह्या गोष्टी हालचाल दिसायला लागल्या की एखादं परिपत्रक वगैरे बाहेर पडायला लागतील त्यावेळी समजून येईल की बाबा 100% पोलीस भरती ही विधानसभेच्या अगोदर पडणार आहे वगैरे वगैरे. ह्याच्या पाठीमागचा इतिहास पण तुम्हाला काल सकाळच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेला होता. प्रत्येक विधानसभेच्या अगोदर ही पोलीस भरती पाडण्याचा प्रयत्न करत असतात, कारण की 17,000 जागा असतील किंवा आता 9,000 जागा असतील, 10,000 असतील, तर ह्या 10,000 जागेपर्यंत 15 लाख प्लस अर्ज येणार, त्याची नोंद घ्यायची. कॉम्पिटिशन ही वाढणार आहे, कॉम्पिटिशन कमी होणार नाही. ह्याच्या पुढे जागा कमी होत जातील, कॉम्पिटिशन वाढत राहणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तुम्हाला ह्याच्या पाठीमागे मी सांगितलेलं होतं की जवळजवळ 125 आकडा असणारा 2021च्या पोलीस भरतीमध्ये एका जागेमागे 125 आकडा असणारा आता 2022-23 मध्ये तो गेला 138 वरती. आणि ह्याच्या पुढे सुद्धा खूप महत्त्वाचा विषय म्हणजे जर 9,000 10,000 जागा पडल्या आणि 15 लाख जरी अर्ज आले तरी सुद्धा हे 17,000 जागेच्या निम्म्या जागा पडल्या, 17,000 जागेच्या निम्म्या जागा कमी जागा पडल्या, लक्षात ठेवायचं. हे कॉम्पिटिशन त्याच्या दीडपट होणार आहे एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्याच्या पुढे कोणत्याही पद्धतीने राजकारण न करता, किती जागा पडणार आहे त्याची वाट न बघता तुम्ही प्रत्येक दिवस घासायला पाहिजे, प्रत्येक दिवस तुम्ही अभ्यास करायला पाहिजे. तुम्हाला ह्याच्या आधी पण सांगितलेलं आहे, मुलं जोपर्यंत आपण फिजिकलला क्वालिफाय होत नाही तोपर्यंत आपण लेखीला जरासुद्धा हात घालत नाही. ही महाराष्ट्रातल्या पोलीस भरती करणाऱ्या मुलांची वस्तुस्थिती एवढं लक्षात ठेवायचं. मला हजारो मुलं भेटली यूट्यूब चालू केल्यानंतर. त्याच्या आधी ऑफलाईन मी गायडन्स करतोयच, पण मी ऑफलाईन गायडन्स करत असताना ह्या दोन्हींचा रेशो मी बॅलन्स करत असतो. 1:2 या प्रमाणात मी टीचिंग करत असतोय. 1 तास मुलांना प्रॅक्टिस केली तर कमीत कमी 2 तास स्टडी व्हायला पाहिजे, झिरोतनं सुरुवात केल्यानंतर सांगतोय, आणि नंतर हा रेशो डे बाय डे वाढायला पाहिजे, लक्षात ठेवायचं. ज्यावेळी तो चांगला ग्राउंडमध्ये येईल त्यावेळी त्याचं प्रॅक्टिस हे 2 टाईम असतं, कमीत कमी 3-4 तास हे त्याचं वर्कआउट असतो. 4 तास वर्कआउट असेल तर इंटू 2 लक्षात ठेवायचं, म्हणजे 8 तास त्यांना स्टडी करायला पाहिजे, तर एक पोस्ट पॉसिबल आहे, लक्षात ठेवायचं. मला जमत नाही, मी करू शकत नाही, किंवा तुमचा जो मनामध्ये न्यूनगंड आहे, किंवा मुलं जे वेटिंगला राहतात किंवा दरवेळी ती पोलीस भरतीतून बाहेर पडतात, वय निघून जाते आणि हातामध्ये काहीच राहत नाही, त्यावेळी ह्याला सर्वस्व जबाबदार हा विद्यार्थी असतो, लक्षात ठेवायचं. जागा पाडायच्या नाही पाडायच्या त्याच्या पाठीमागचं राजकारण सरकार प्रॉपर करते, आपल्याकडे तेवढं अधिकार नाहीत किंवा आपण काही करू शकत नाही, लक्षात ठेवायचं. हे राजकारणी लोक असे आहेत की ते अंगठा बहादूर आहेत आणि त्यांच्या मनामध्ये जे काही गोष्टी येतात ते तेच करत असं लक्षात ठेवायचं. त्यामुळं एक विनंती करतोय, किती जागा पडतील टेन्शन घेऊन बसण्यापेक्षा आजपासून आत्तापासून हा व्हिडिओ पाहिल्यापासून एक एक पावलं टाकायला सुरुवात करा, लक्षात ठेवायचं. ही पोलीस भरती ही डिसेंबरच्या नंतर हे जे फिजिकल आहे ते 2025ला सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. मुलं काय करतात, आतापासूनच एवढं जोमान प्रॅक्टिस चालू करतात की 15 दिवस झाल्यानंतर तो म्हणतोय आता पडत नाही, चला आपण निवांत राहूया. जसं की 2022-23ची पोलीस भरतीमध्ये तुम्हाला कळून आलं असेल, पावसा तोंडा होता, होणार नाही, होणार नाही, होणार नाही. पावसाळ्यात भर पावसामध्ये 4 पोरं आपली वारलीत, मृत्यू झाला, पण त्याच्यावरती कोणत्याही पद्धतीने डिपार्टमेंटने विचार केला नाही. शेवटी पोलीस भरती ही हुकुमशाही पद्धतीनं पार करून दाखवलेली आहे सरकारनं, लक्षात ठेवायचं.
त्यामुळे अजून पण सांगतोय, आपण ग्रामीण भागातले आहोत, आपण प्रामाणिक लोक आहोत, आपले हातावरची पोटे आहेत, त्यामुळं तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करा. येणाऱ्या काही दिवसांमध्ये म्हणजे 2025ला जर छातीवरती नाव पाहिजे तुमचं, तुमच्या वडिलांचं आणि तुमच्या आडनावाचं किंवा तुमच्या गावाचं सगळं जर पाहिजे असेल श्रेय किंवा आनंद उत्सव साजरा करायचा असेल की या या गावातला मुलगा अशा अशा पद्धतीनं मुंबई पोलिसात झाला, नागपूर पोलिसात झाला, सांगली पोलिसात झाला, सातारा पोलिसात झाला, तर लक्षात ठेवायचं त्यांना आतापासून पाऊल उचलणं गरजेचं आहे. मुलगा असेल, मुलगी असेल, कुणी असेल, परिस्थितीचा विचार कोणत्या पद्धतीने न करता तुम्ही आतापासून घासायला पाहिजे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो खूप महत्त्वाचा विषय होता की किती जागेंची पडतील हा कुणी सांगू शकत नाही, हे वेगळे आकडे असणार आहेत, लक्षात ठेवा. 9762 वगैरे वगैरे, 11,347 वगैरे वगैरे, 12,000 प्लस अशा पद्धतीने हे आकडे असणार आहेत, त्यामुळे कुणीही सांगू शकणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. जोपर्यंत रिक्त जागेचा अहवाल जात नाही, डिपार्टमेंट त्याच्यावरती समिती बसेल, त्याच्यावरती काय निर्णय द्यायचा हे सगळे राजकारण्यांवरती डिपेंडिंग आहे. आणि त्याच पद्धतीनं अर्थ खात्यावरती याचा किती परिणाम होणार ह्याच्यावरती सुद्धा सगळ्या गोष्टी डिपेंडिंग असतात, कारण की ही वर्ग 3ची नोकरी आहे, वर्ग 1 वाले, वर्ग 2 वाले सुद्धा आहेत, लक्षात ठेवायचं. त्यांचा विचार करता आणि अदर डिपार्टमेंटच्या सुद्धा भरती पडत आहेत, त्यामुळे ओव्हरऑल किती अर्थ खात्यावरती याचा इफेक्ट होणार आहे. जसं की होमगार्डवरती सुद्धा परवा तुम्हाला मी एक व्हिडिओ बनवलेला होता आणि होमगार्डची मागणी ज्या होत्या भत्ता वाढवण्याचा, कोणत्याही पद्धतीने त्यांचा विचार केला नाही, सद्यस्थिती त्यांचा विचार करता येणार नाही म्हणून सांगितलेलं होतं सरळ सरळ. त्याच्यामध्ये त्यांनी मेन्शन केलं होतं की महाराष्ट्रातल्या जे काही अदर बॅकवर्ड क्लासेस वगैरे मुलं आहेत, बॅकवर्ड क्लासेसची जी काही मुलं आहेत किंवा ज्या काही महिला उमेदवार आहेत, जसं की लाडकी योजना वगैरे वगैरे, यांच्यावरती मोठ्या प्रमाणात खर्च झाल्यामुळं तुम्हाला भत्ता वाढवून देता येत नाही म्हणून सरळ सरळ सांगितलं, लक्षात ठेवायचं. मग अशी कंडिशन, अशी सिच्युएशन असताना हे एवढ्या मोठ्या प्रमाणात भरती करणार का, हा एक प्रश्नचिन्ह तयार झालेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं मुलांना, विद्यार्थ्यांना विनंती करतोय, 9,000 जागा असू द्या, 7.5 असू द्या, 10 असू द्या, 15 असू द्यात, त्यातली एक जागा आपली आहे ना, बस आत्तापासून उठा आणि आत्तापासून सुरुवात करा. त्यामुळं तयारी करत असणार प्रत्येक विद्यार्थ्यांना विनंती करतोय की आतापासून जो सुरुवात करेल त्याला लक्षात ठेवायचं, येणाऱ्या एक वर्षामध्ये पोस्ट भेटणार, लक्षात ठेवायचं. सेल्फ करा, कुठेही जायची गरज नाही. तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा असतील. जेवढं जमेल तेवढं यूट्यूबच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत सहकार्य करणार आहे की कशा पद्धतीनं तुमचं शेड्यूल असावं, कशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करावा, कशा पद्धतीने तुमचं प्रॅक्टिस पाहिजे, अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत मी पोच करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यासाठी एक गोष्ट करावी लागेल, आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून डे बाय डे तुमच्यासाठी ज्या काही गोष्टी येतील त्या तुमच्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे होम स्क्रीनला येऊन जातील. ठीक आहे. सो सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा देतोय आणि सांगतोय, आता नाही तर कधीच नाही, हे याच्या राजकारणामध्ये पडू नका. भरती पडेल नाही पडेल हे सगळं त्यांच्या हातात आहे, पण भरती पाडतात हा इतिहास आहे विधानसभेच्या तोंडावरती, लक्षात ठेवायचं. त्यामुळे येणाऱ्या एक दिवसांमध्येच कोण येतील. फक्त महाराष्ट्राचं वातावरण आता चिघळलेलं आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं आहे, याची नोंद घ्यायची आहे. ह्याच्यावरती नोंद घेतल्यानंतर तुम्हाला कळून येईल की बाबा हे वेगळाच काहीतरी विषय आहे टोटली. ठीक आहे. सो याच्यामध्ये अजूनसुद्धा जर तुम्हाला पाहिजेच असतील आकडे तर सुद्धा ते घेण्याचा प्रयत्न मी करेन, पण जे काय आकडे येतील त्याच्यावरती विश्वास ठेवणं न ठेवणं हा वेगळा विषय आहे. कारण हे राजकारणी किती आकडेला परमिशन देणार हे सगळं त्यांच्या हातात आहे, आपल्या हातात नाही आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं सुरुवातीपासून सांगतोय, आता पण सांगतोय, तयार करत असताना प्रॉपर नियोजन करा, जागेंचा विचार करू नका. एक जागा फक्त आपली असणार आहे, जी तुमच्या नशिबात नसली तर तुम्हाला ती आणावी लागणार आहे, कारण काही मुलांची शेवटची संधी असणार आहे, काही मुलांचे 2-3 अटेम्प्टमध्ये सुद्धा मिळाली नसणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं सुरुवात आता झिरोत न करण्यापेक्षा सुरुवात आता जिथून चुकलो, जिथं वीक पॉईंट आहे, जिथून मार्क गेले तिथून सुरुवात असावी याची नोंद घ्यायची आहे. एवढंच सांगतोय. आणि चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही दोन्ही चॅनल जॉईन करायचे आहे. सोबत आपला हा यूट्यूब चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून येणाऱ्या भरतीमध्ये सुद्धा तुम्हाला खूप मोठी मदत आपल्या चॅनलच्या माध्यमातून होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. सो शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.